राज्य मुख्याध्यापक महामंडळ मुंबई. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं एकमेव कारण असं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्ष शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आज या ठिकाणी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नामध्ये सर्वात महत्त्वाचा आत्ता जो प्रश्न निर्माण आहे, पंधरा मार्च दोन हजार चोवीसला एक शासनानं शासन निर्णय काढला सेवक संच निश्चितीच्या संदर्भातला आणि त्या शासन निर्णयामध्ये नववीला वीस आणि दहावीला वीस विद्यार्थी जर असतील तर तरच त्या ठिकाणी तीन शिक्षक मान्य केले, अन्यथा तिथं शून्य पट शून्य शिक्षक मंजूर केले. यामध्ये नववीला जरी एकोणीस शिक्षक असतील आणि दहावीला चाळीस शिक्षक असतील तरीसुद्धा त्या शाळेमध्ये नववी दहावीला शून्य शिक्षक शासनाने मंजूर केले. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकोणसाठ शाळांमध्ये शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये साडेआठशे शाळांच्यामध्ये शून्य शिक्षक मंजूर झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या जिल्ह्यातील एकोणसाठ शाळा या शासन निर्णयामुळे बंद होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील साडेआठशे शाळा मराठीची अस्मिता, मराठीचा शासन निर्णय आत्ता हिंदीचा शासन निर्णय रद्द केला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी अनिवार्य असताना महाराष्ट्रातील साडेआठशे शाळा या शासन निर्णयामुळे बंद होत आहेत. या सर्व गोष्टीचा खरा अर्थानं आपण मराठी म्हणून, महाराष्ट्र म्हणून आपण सर्वांनी, म्हणजे फक्त आम्ही संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, शिक्षकेतर संघटना किंवा शिक्षक किंवा पालक आणि विद्यार्थी यांनीच नव्हे तर समाजातील सर्व बांधवांनी याला प्रचंड विरोध केला पाहिजे या शासन निर्णयाला. आणि या संदर्भामध्ये आम्ही याचिका देखील सुद्धा आपल्या जिल्ह्यातील बावन्न शाळांना एकत्र घेऊन आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत. जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने याचिका दाखल होत आहेत. या अनुषंगानं हा शासन निर्णय तात्काळ रद्द व्हावा आणि या शासन निर्णयामध्ये जो नववी दहावीला शून्य शिक्षक मंजूर केलेला आहे त्या संदर्भातला सुधारित सेवक संच निश्चिती व्हावी, या हा सर्वात महत्त्वाचा आत्ता आव असून उभा राहिलेला प्रश्न आहे. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्याचबरोबर त्याच्याबरोबरच शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत, पूर्वी एक आठ पाच सहा वर्षापूर्वी शिपाई बंद करून शिपाई शाळा शिपाई भरती बंद केली आणि त्यामुळं शिपाईच्या संदर्भामध्ये आदरणीय संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सन्माननीय अशोकराव थोरात भाऊ बोलतीलच, परंतु हळूहळू या सर्व संस्थाचालकांना आणि या माध्यमिक शाळेतील सर्व अधिकार स्लो पॉयझनिंगनं सर्व अधिकारी लोक जी उच्च पदस्थ अधिकारी आहेत ते अधिकारी लोक एकवटतायत आणि संस्थाचालकांचे सर्व अधिकार, मुख्याध्यापकांचे सर्व अधिकार या सर्व बाबी एकवटतायत. शिक्षकेतर कर्मचारी जे लिपिक, ग्रंथपाल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक आहेत यांचे सुद्धा भविष्यामध्ये पोर्टलद्वारे भरती होणार आहे. याचा अर्थ आत्ता जी पोर्टलद्वारे भरती होत्या यामध्ये वीस एकास दहा अशा पद्धतीने शिक्षक दिले जात आहेत आणि त्यातील एकास दहा मधले जे ह्याला येत आहेत, मुलाखतीला येत आहेत, त्यातले चार दोन सुद्धा येत नाहीत मुलाखतीला आणि त्याच्यामुळं सर्व हा शिक्षणाचा बाजार या या सरकारनं केलेला आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलचे जे आता तुम्ही बघताय जिकडे तिकडे आता चालू आहे, हे पवित्र पोर्टल सुद्धा दोन दोन वर्ष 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 पवित्र पोर्टलनं भरती होत नाहीत आणि त्याच्यामुळं हे पवित्र पोर्टल एक तर रद्द करावं आणि पूर्वीप्रमाणे संस्थाचालकांना भरतीचे हे द्यावे. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की या ठिकाणी ऑनलाईन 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 ज्या पद्धतीनं जे सरकारनं चालू केलेलं आहे, पूर्वी सेवक संनिश्चिती ऑफलाईन होती, त्यावेळेला सप्टेंबरला सेवक संनिश्चिती होती. आता गेल्या वर्षीची सेवक संनिश्चिती आता एप्रिलमध्ये मेमध्ये सेवक संनिश्चिती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं हा शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण याच्यामध्ये जे अधिकारी लोक मंत्रालयीन मंत्रालयामध्ये महसूलमध्ये आहेत या लोकांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी फक्त जाहिरात आहे, परंतु त्याची नेमणूक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर आहे. अशांना जुनी पेन्शन योजना लागू केली आणि महाराष्ट्रातील शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सव्वीस हजार शिक्षक जे एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवला नेमणूक आहेत त्यांना फक्त टप्पा अनुदान नाही म्हणून त्यांची जुनी पेन्शन योजना बंद केली. एखादा मुख्याध्यापक किंवा शिक्षक सेवानिवृत्त झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये त्याला एकही रुपया मिळत नाहीत. अनेक मुख्याध्यापक शिक्षक हे बाजारात भाजी विकत बसलेले आहेत. त्याचबरोबर अनेक एखाद्या दुकानामध्ये कामाला जात आहेत कारण त्यांना उपजीविकाच भागत नाही. आणि त्यामधला सर्वात महत्त्वाचा दुसरा एक बाब तुम्हाला सर्वांना सांगावंसं वाटतंय की शासनानं गेली कित्येक वर्ष जे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के आणि ऐंशी टक्के वर जी लोक आहेत यांना झुलवत ठेवलेलं आहे, त्या लोकांना टप्पा अनुदानाचा शासन निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना झालेला असताना सुद्धा आत्ता गेली सात महिने झालं त्या लोकांना वाढीव टप्पा दिलेला नाही. आठ आणि नऊ तारखेला, सात आणि आठ तारखेला त्यांनी आझाद मैदानावर सर्व शाळा बंद करून त्या ठिकाणी हजार लोक त्या ठिकाणी एकवटलेले जाणार आहेत. मला आपणास एवढंच विनंती करू इच्छितो की हे जे हे जे सर्व बाबी शासनानं उच्च पदस्थ जे I A S अधिकारी नेमलेले आहेत त्यांच्या डोकीतून आलेली कल्पना आणि त्याच्यामुळं या शिक्षणाचा आज संपूर्ण बाजार झालेला आहे. अनेक शाळांच्या मध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगेन, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या दरेगावच्या शेजारची शाळा खरोशी, ज्या खरोशीमध्ये त्या आजूबाजूच्या धरणांग्रस्तातील अनेक विद्यार्थी त्या शाळेमध्ये येत आहेत, त्या शाळेमध्ये शून्य शिक्षक झालेला आहे. आता ती जर शाळा बंद झाली तर उपमुख्यमंत्र्याच्या आजूबाजूची जी मुलं आहेत ती मुलं त्या शाळे शाळा शिकणार आहेत का? इकडं तळदेवला ती नावेनं येणार आहेत का? तर त्यांचं अर्धवट शिक्षण होणार आहे आणि ते शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. आर टी ॲक्ट नुसार शासन म्हणतंय की त्या मुलांना, सर्व मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळावं. मला सांगा बांधवांनो की त्या शिक्षणाचं या ठिकाणी अशा पद्धतीचा शून्य शिक्षक झाला आणि शाळा बंद झाल्या तर त्यांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळणार आहे का? अजिबात मिळू शकत नाही. माझी एवढीच विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अकरा तारखेला सर्व संस्थाचालक, महाराष्ट्रातील सर्व संस्थाचालक, सर्व मुख्याध्यापक संघटना, सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षकेतर संघटना, आमचे प्रयोगशाळा संघटनेचे सर्व पदाधिकारी, ग्रंथपाल संघटनेचे सर्व पदाधिकारी, हे सर्वजण आणि सर्व मुख्याध्यापक शिक्षक यांचा भव्य मोर्चा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील तमाम सर्व शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या बांधवांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं एवढंच मी आवर्जून आपणास आपणा आपल्या माध्यमातून सर्व समाजाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आमचं जे वेटेज आहे याच्यामध्ये कुठल्या शिक्षकाला टप्पा अनुदान मिळालं, राहिलं, सेवक नेमले, हा दुय्यम भाग आहे आमचा. आमचा पहिला भाग हा विद्यार्थी आणि पालक यांचं हित आहे. आम्ही शिक्षण संस्था निर्माण करून त्या संस्थांची जागा घेऊन इमारती बांधून शिक्षक नेमून मुख्याध्यापक नेमून जे काम केलेलं आहे ते फक्त आणि फक्त विद्यार्थी हित आणि पालक हित डोळ्यापुढे ठेवून केलेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे चोपन्न नंतर द्विभाषिकचे मुख्यमंत्री झाल्यावर या महाराष्ट्रामध्ये शिक्षण मोफत केलं. त्यावेळेला चार आण्याची फी प्राथमिक स्तरावरती होती. त्यावेळेला मेहता नावाचे अर्थमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण मोफत कुठं देत नाहीत, मी देणार नाही अर्थ खात्यातून तरतूद. तेव्हा चव्हाण साहेबांनी सांगितलं नंतर पार्लमेंटरी बोर्डामध्ये की मी माझ्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो, कारण या महाराष्ट्रातल्या वाडी वस्तीवरील शेतकरी, कष्टकरी, गरीब, मागासवर्गीय, भटके हा जो सगळा गरीब समाज आहे यांच्या मुलांना जर मोफत शिक्षण मला देता येत नसेल तर माझ्या मुख्यमंत्री पदाचा उपयोग काय आहे?
तेव्हा सबंध मंत्रिमंडळानं आणि पार्लमेंटरी बोर्डांनी मेहतांना सांगितलं पाहिजे तर तुम्ही राजीनामा द्या, पण शिक्षण मोफत होईल. त्यावेळेला महाराष्ट्रात शिक्षण मोफत झालं. त्याचे उलटे काटे फिरवण्याचं काम गेल्या वीस वर्षात महाराष्ट्रामध्ये आलेल्या प्रत्येक सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये आमची मागणी काय आहे की विद्यार्थी आणि पालक यांचं हित झालं पाहिजे. आज विद्यार्थी आणि पालकांचं हित आहे का? तर शंभर टक्के नाही. कुणाचं हित पाहिलं जातं? आपण पहिल्यांदा श्रीमंत वर्गातल्या विद्यार्थ्यांची बघू, जे साधारणपणे वरच्या अतिश्रीमंत वर्गातले वीस टक्के लोक आहेत आणि त्यानंतरचा एक पंधरा वीस टक्क्याचा जो भाग होतो उच्च मध्यम वर्ग, यांच्या मुलांचं अहित आहे. कशामध्ये आहे? तर त्यांनाही हे शिक्षण विकत घ्यावं लागतं. मोठमोठ्या शाळा कॉलेजेसमध्ये ते शिक्षण त्यांना मोफत मिळत नाही. आणि खालचा पंचावन्न साठ टक्क्याचा जो वर्ग आहे, जो दारिद्र्याच्या खालचा आणि मध्यम वर्ग आहे, यांना तर ह्या दर्जेदार शिक्षणापासून वंचित ठेवलंय. कारण दर्जेदार शिक्षण आता शहरामध्ये मोठ्या शाळांच्या मध्ये, विनाअनुदानितल्या शाळांच्या मध्ये हे दर्जेदार शिक्षण आता सुप्त झालेलं आहे. सर्वसामान्यांचं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेत, शासकीय शाळेत आणि अनुदानित शाळेत होतं. ही शाळा महाविद्यालय, या शाळा महाविद्यालयांच्या मध्ये पद्धतशीरपणे यांची गळचेपी करून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पद्धतशीर गळचेपी करून यातला भाग विद्यार्थ्यांचा जबरदस्तीनं, काही इच्छेनं काही अनिच्छेनं खाजगी शाळेत गेला पाहिजे की जिथं फी आकारली जाते. आता आपल्याला माहित आहे विनाअनुदानित शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, दोन हजार अकरा सालच्या मुख्यमंत्र्यांनी स्वयंअर्थसहाय्यित शाळा काढल्या की ज्यांच्याकडून फी घ्यायला लागते, दहा हजार, पंधरा हजार, लाख, दोन लाख रुपये फी मिळते. मग ह्या स्वयंअर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा भरमसाठ मागेल त्याला शाळा देण्यामुळं जिल्हा परिषदच्या शाळा आणि अनुदानित शाळा ह्या बंद पडत चालल्या. तो प्रकार आता नलोडे सरांनी सांगितला की इयत्ता नववी आणि दहावीचा पट जर वीसच्या आत आला तर ती शाळा नाही बंद होणार, पण नववीचा आणि दहावीचा वर्ग बंद होणार आणि तिथं शिक्षक मिळणार नाही. आता सातारा जिल्ह्यात एकोणसाठ शाळा आहेत, त्यापैकी सहा रयतच्या आहेत, बावन्न इतर शाळा आहेत. आम्ही त्यासाठी रितसर कोर्टात चाललोय. याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये एकूण आठशे एकोणसाठ शाळा अशा आहेत की जिथं नववी दहावीचा प्रश्न निर्माण झाला. याच्याशिवाय प्रश्न निर्माण झालेला आहे, एकूण पटसंख्या वीसच्या आत आलेली आहे. गेली तीन वर्ष हा प्रश्न चाललेला आहे की या शाळा आम्ही बंद करणार म्हणून, आणि प्रत्येक वेळेला आम्ही इथं लढाई देतोय की तुम्हाला या शाळा बंद करता येणार नाहीत, या शाळा बंद केल्या तुम्ही तर आम्ही याच्यावरती फार मोठं आंदोलन करू.
आता देवरुखला आमचं महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाचं अधिवेशन झालं, तिथं आम्ही एक ठराव पारित केलेला आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये जे I A S अधिकारी आलेले आहेत हे I A S अधिकारी पहिल्यांदा बाहेर काढा, कारण इथं खालून वर गेलेला अधिकारी नेमा त्याला हे सगळं माहित असतं. आता या ज्या शाळा वीसच्या आत नववी दहावीचा पट येणार आहे, इथं I A S अधिकाऱ्यांनी सरकार पुढे एक मॉडेल ठेवलेलं आहे की नववी आणि दहावीचे विद्यार्थी किती आहेत. उदाहरणार्थ आमच्या गावा तालुक्यात धोंडेवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं चाळीस विद्यार्थ्याच्या ऐवजी अडतीस विद्यार्थी आहेत. त्यांना प्रवास खर्च द्या पण जवळच्या शाळेत जाऊ द्या आणि तिथं शिक्षक देऊ नका. त्या I A S अधिकाऱ्यांनी असं गणित तिथं मांडलेलं आहे की तिथल्या तीन शिक्षकावर दहा लाख रुपये खर्च होतो आणि भाडं देण्यामध्ये आमचा एक लाख रुपयेच खर्च होतो. म्हणजे हे सरकार व्यापारी वृत्तीनं वागायला लागलेलं आहे, गरिबाचं शिक्षण टाळायला लागलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांचं हित, पालकांचं हित लक्षात घेऊन आम्ही प्रत्येक वेळेला सातत्यानं भांडतोय. शाळेत जर शिपाई नसेल तर विद्यार्थ्याचं हित होत नाही, कारण शिपाई, क्लार्क आणि मुख्याध्यापक हा शाळेचा आत्मा आहे. हे जर व्यवस्थित असेल तर पालकांना वागणूक चांगली मिळते, विद्यार्थ्यांना वागणूक चांगली मिळते, शालेय पोषण आहार व्यवस्थित मिळतो, दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळतं. आता शिपायाची बावन्न हजार पदं या सरकारनी पाच वर्षापूर्वी व्यपगत केली. आता शिपाई भरती पूर्णपणे बंद आहे आणि एखादी घटना जर घडली दुर्दैवानं घडायला नाही पाहिजे त्या शाळेच्या परिसरात, तर त्या मुख्याध्यापकाला आणि त्या संस्था चालकाला फायलावर घेतात, कारण त्या शाळेला शिपाई नाही, वॉचमन नाही, लेडीज वॉचमन नाही. त्या शाळेला हा जर स्टाफ नसेल पुरेसा, क्लार्क नसेल, प्रयोगशाळा परिचर नसेल, तर शिक्षक किती ठिकाणी बघणार, मुख्याध्यापक किती ठिकाणी बघणार, अशी अत्यंत वाईट परिस्थिती होते. म्हणून शिपाई नेमले पाहिजेत आमची मागणी आहे. आता शिपाई, क्लार्क आणि प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल हे कुठून येतात? हे त्या परिसरामधून येतात. कुठल्या वर्गातील आहेत? गरीब वर्गातील आहेत. या गरीब लोकांची एम्प्लॉयमेंट बंद केली सरकारने. या लोकांना नेमायचं नाही म्हणून यांनी कृती आराखडा आणला आणि ह्या लोकांची भरती थांबवली. म्हणजे गरिबांची भरती सुद्धा या मंडळींनी थांबवलेली आहे. मग याच्या अगेन्स्ट ते काय करतात? तर तुम्हाला विनाअनुदान शाळा दिल्या, स्वयंआरसाहित शाळा दिल्या, इंग्रजी माध्यमात शाळा दिलेली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतल्या शिक्षकाला पगार असतो नऊ हजारापासून दहा हजारापासून पंचवीस तीस हजारापर्यंत असतो.
स्वयंसाहित मराठी माध्यम शाळेला असेच पगार असतात. म्हणजे एका बाजूला शिक्षकांची पिळवणूक, शिक्षकांना पिळून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला शिक्षकांना चांगले पगार आहेत त्यांना शिकवायला त्रास कसा होतो? तर ज्या शाळेत दहाचा स्टाफ मंजूर आहे तिथं जर सातच शिक्षक असले तर त्याला आठवड्याच्या पन्नास नव्हे पंचावन्न साठ तासिका घ्याव्या लागतात, त्यांना अजिबात सुट्टी मिळत नाही. एकच प्रयोगशाळा परिचर असला, सहाय्यक असला, तुमचा तो सहाय्यक पण रद्द केला, प्रयोगशाळा परिचर फक्त ठेवलेला आहे, म्हणजे शिक्षकांनी सगळं काम करायचं. अशी परिस्थिती शिक्षणामध्ये आणलेली आहे या सरकारने. आणि या सरकारने घोषणा काय केली होती? दोन हजार चौदा साली आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं की भारत सरकारच्या टोटल जी डी पी सकल उत्पन्नाच्या सहा ते सात टक्के आम्ही खर्च करू म्हणून. अजूनही ते तीन टक्क्याच्या पुढे क्रॉस केलं नाही. महाराष्ट्र सरकारने सहा ते सात टक्के सकल उत्पन्नाच्या, बजेटच्या नव्हे, वर्षाच्या बजेटचा नव्हे, सकल उत्पन्नाच्या सहा ते सात टक्के रक्कम तुम्ही खर्च करा, आमचे हे सगळे प्रश्न सुटतात. तुम्ही शिक्षणाला प्राधान्य देत नाही, शिक्षणाकडचा निधी तिकडे वळवता, वेतनेतर अनुदान नाही, मुख्याध्यापकांना वेतनेतर अनुदान मिळतं, ते कशासाठी मिळतं? दररोजचा दैनंदिन खर्च चालवण्यासाठी ते मिळतं, पैसे मिळतात. ते पैसे जर मुख्याध्यापकाला पुरेसे मिळाले नाही, विजेचं बिल कशाने भरायचं, ऑनलाईन शिक्षण कशाने द्यायचं, उद्या ए आय तुम्ही सुरू केलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा खर्च कोणी करायचा, त्याचे सेन्सर कोणी बसवायचे, त्याच्यानंतर डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट टी व्ही आहे, प्रयोगशाळेत साहित्य आहे, पुस्तक आहेत ग्रंथालयातली, परीक्षा आहे, सी सी टी व्ही लावायचा आहे, हे सगळं काम त्या मुख्याध्यापकानं कसं करावं? एका बाजूला तुम्ही नवीन शाळा देणार, इंग्रजी माध्यमात शाळा देणार, स्वयंसाहाय्य शाळा देणार, या शाळेचा पट कमी होणार, इथले शिक्षक सरप्लस होणार आणि इथले शिक्षक सरप्लस झालेले मुरवल्याशिवाय आम्ही नवीन शिक्षक देणार नाही. म्हणजे सगळ्या बाजूनी अडचणीत आणायच्या. आणि इथं मग प्रत्येक संघटनेचा, आता ह्या सगळ्या संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे आणि शिक्षण संस्था ही मातृसंस्था आहे, शिक्षण संस्थेच्या अंडर हे सगळे लोक काम करत असतात, म्हणून ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत ते आमचे प्रश्न आहेत आणि जे आमचे प्रश्न आहेत ते ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. पण हा प्रत्येक घटक जेव्हा इथं उपाशी मरतो तेव्हा त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यावर होतो. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिपाई नाही, स्कॅव्हेंजर नाही, पण संडास बांधली पाहिजेत, मुताऱ्या बांधल्या पाहिजेत, त्या साफ कुणी करायच्या? मुख्याध्यापकानं, विद्यार्थ्यानं का विद्यार्थ्याच्या पालकानं साफ करायचं? त्याचं उत्तर हे अधिकारी कधी देणार नाहीत. या प्रत्येक शाळेमध्ये ही सगळी व्यवस्था करायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफ, दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे आणि ते दिलं जाऊ शकतं असं आमचं मत आहे. म्हणून मी शेवटचं जे वाक्य वापरलं ते असं प्रत्येक सरकारनं शिक्षणावरचा आवश्यक खर्च आहे तो केला पाहिजे. यांना सवंग लोकप्रियतेसाठी आणि मी आता थोडं धाडस करून म्हणेन की निवडून येण्यासाठी म्हणून इकडचे फंड तिकडं करतात. महाराष्ट्रामध्ये असं पहिल्यांदा घडलं की पावसाळी अधिवेशनाच्या वेळेला सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या पुढे आल्या. ह्या पुरवण्या मागण्या माझ्या माहितीप्रमाणे मार्चच्या अधिवेशनामध्येच यायला पाहिजेत. वर्षभर खर्च केल्यानंतर जिथं पैसे कमी पडतात, जिथं हेड्स बदलावी लागतात, फिरवावे लागतात, त्यावेळचं काम आहे. आत्ताच तुम्हाला सत्तावन्न हजार कोटी कमी पडले म्हणजे तुम्हाला मग तुमच्या ह्या सगळ्या एवढ्या वाटायच्या आहेत. तुम्हाला शिक्षणावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला आरोग्यावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला शेतीवर पैसे द्यायचे नाहीत, तर तुम्हाला या अशा पद्धतीने पैसे खर्च करायचे असतील बेजबाबदारपणे, तर मी तर असं म्हणेन हा सगळा अनर्थ जो केलेला आहे की या शिक्षणातल्या सबंध प्रश्नाबद्दलची सखोल माहिती आणि विधान भवनामध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मांडण्याची कुवत असणारे फार कमी लोकप्रतिनिधी दुर्दैवानं महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये आहेत. त्यामुळं शिक्षणावरती तर कधी चर्चा होत नाही, होते ते वेगळ्या विषयावरती चर्चा होते. आमची विनंती, आम्ही म्हणून पालकांना विनंती केलेली आहे की बाबा रे तुम्ही आता सावध झाला नाही तर तुमच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. तुमची मुलं कदाचित साक्षर होतील, सातवीपर्यंत शिकतील, दहावीपर्यंत शिकतील, साक्षर होतील, पण शहाणपणाचं शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं शिक्षण, कौशल्याचं शिक्षण तुमच्या सर्वसामान्य गरिबाच्या मुलांना मिळणार नाही. आणि दुर्दैवानं आमच्या या मुली आणि मुलं अशिक्षित राहिल्यामुळं खऱ्या अर्थाने आता गावोगावची परिस्थिती अशी झाली. काय कारण असावं? शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. या सरकारची मनोवृत्तीच अशी आहे की एक वर्ग सेवा करून घेणारा वर्ग आहे आणि त्या वर्गाची सेवा करण्यासाठी सर्वसामान्यांच्या मधून ही मुलं आणि मुलींचा पुरवठा झाला पाहिजे. मग त्यात धुणं, भांडी, झाडू मारणं, ड्रायव्हर, अमकं तमकं ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत. म्हणून कार्ल मार्क्सनी जेव्हा सांगितलं की सेवा करणारा नोकर वर्ग, सेवा करणारी मंडळी आणि सेवा करून घेणारे, पिळणारी आणि ज्यांना पिळलं जातं ती, तेव्हा आता हा खालचा दुर्दैवानं असा वर्ग तयार झालेला आहे. महात्मा फुले असतील, शाहू फुले, आंबेडकर आणि या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले की बहुजन समाजाची मुलं मुली शिकले पाहिजेत. आमचा प्रयत्न एवढ्यासाठी आहे. व्यक्तिगत स्वार्थाचा याच्यामध्ये काही प्रश्न येत नाही. हे मुलं आणि मुली शिकले पाहिजेत, यांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. म्हणून आम्ही अकरा तारखेचा मोर्चा सर्व संघटनांच्या वतीने काढलेला आहे. गेल्या वीस वर्षात आमचा सर्व संघटनांचा इतिहास आहे की आंदोलन करणं, मोर्चा काढणं, त्यानंतर चर्चा करणं. माननीय नामदार दादा भुसेंशी चर्चा झाली, माननीय नामदार उदय सामंतांशी चर्चा झाली, माननीय दीपक केसरकर यांच्याबरोबर चर्चा झाली, हो म्हणतात, चर्चेत मुद्दे मान्य करतात आणि पुढं काही करत नाहीत. ही यातली वाईट अवस्था. आम्ही मुख्यमंत्र्याबरोबर भेटण्यासाठीचा अनेक वेळा प्रयत्न केला, जमलं नाही. सन्मान्य आत्ताचे नामदार उपमुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न, ते ज्या ज्या वेळी त्यांच्या गावाला येतील त्यावेळेला किंवा मुंबईतली तारीख मागितली, मिळत नाही. अशा वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला काही बाबीवर महत्वाच्या कोर्टात जातो. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे बावन्न शाळा जेव्हा किंवा एकोणसाठ शाळा बाधित होतात, ती सगळी मंडळी वकिलाच्या मार्फत हायकोर्टमध्ये गेलेली आहेत. शिक्षक नेमणुकीच्या बाबतीत काही लोक हायकोर्टमध्ये गेलेले आहेत. आमचा सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ वेतनेतर अनुदान पूर्ण मिळावं म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत. पवित्र पोर्टल प्रणालीच्या संदर्भात आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहे. म्हणजे एका बाजूला आम्ही कोर्टबाजी करतोय, दुसऱ्या बाजूला आम्ही चर्चेलाही कधी नाही म्हणत नाही या मंडळींच्या बरोबर. आणि तिसरं, लोकांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची समाजामध्ये पब्लिक ॲट लार्ज जाणीव व्हावी म्हणून हे आमचे प्रयत्न चाललेले आहेत. तर हे सगळे प्रयत्न लोकांच्या पर्यंत पोहोचावे एवढीच अपेक्षा आहे. या निमित्ताने अकरा तारखेला मोठ्या प्रमाणात लोक प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जाणार आहेत. आपण सर्वांनी याला थोडंसं व्यापक प्रसिद्धी दिली तर हा समाजाचा जो व्यापक प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तो सुटेल.
विद्यार्थ्यासह.